नमस्कार शेतकरी बांधवांनो, फ्रुटेक्स डाळिंब मार्केट तर्फे मी आपला सौरभ आपलं खूप खूप स्वागत करतो. आज मार्केटमध्ये साधारणतः 5 ते 7 रुपयाची जे 5 नंबर आणि 4 नंबरची रास आहे त्यामध्ये तेजी बघायला मिळाली. आजचे साधारणतः बाजारभाव काय राहिले ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण या ठिकाणी माहिती घेणार आहोत. जो बदला माल आहे तो साधारणतः 5 रुपयापासून ते साधारणतः 25 रुपयापर्यंत जो आहे तो बदला माल जो आहे तो या ठिकाणी गेलेला आहे. त्याच्यावरची जी रास आहे त्याच्यात हलका खरडा मिक्स किंवा सुका प्लेग वगैरे जो येतोय तो माल जो आहे तो साधारणतः 71 रुपये तुम्ही या ठिकाणी बघू शकता. साईज पण मीडियम आहे, खरडा माल आहे तो गेलेला आहे. त्यानंतर याच मालाची जी गोटी आहे 100-125 ग्रॅम पर्यंतची जी गोटी आहे 5 नंबरची रास जी आहे ती साधारणतः 79 रुपयाच्या दरम्यान ती गोटी जी गेलेली आहे. याच्यात तुम्ही बघू शकता ही पण फळं आहेत आणि ही पण फळं आहेत. यानंतर याच्या वरची जी रास आहे ती साधारणतः 160-70 ग्रॅम पासून तर 190-200 ग्रॅम पर्यंतचा जो माल आहे तो साधारणतः 95 रुपयाच्या भावाने हा माल जो आहे तो गेलेला आहे. याच्यावरची जी रास आहे 200-225 ग्रॅमचा जो मीडियम रेंजचा जो माल आहे या ठिकाणी तुम्ही बघू शकता 107 रुपयांनी जो आहे तो हा माल गेलेला आहे. त्याच्यात हलका मीडियम खरडा मिक्स आणि थोडासा पिवळा कलरचा माल आहे, तरी लिंबू कलर असतानाही साधारणतः 107 रुपयाचा माल जो आहे तो गेलेला आहे. त्याच्यावरची जी 2 नंबरची रास आहे या ठिकाणी तुम्ही साईज बघू शकता. ही साईज साधारणतः 135 रुपयाची रेंज जी आहे ती या मालासाठी गेलेली आहे. आणि याच्या वरचा जो माल आहे 1 नंबरचा जो ठोकळा माल आहे तो ठोकळा माल साधारणतः 180 रुपये किलोच्या दराने हा जो माल आहे तो गेलेला आहे. तर नक्कीच शेतकरी बांधवांनी एक लक्षात घ्यायचंय की मागच्या आठवड्यात सोमवार, मंगळवार, बुधवारच्या टायमिंग मध्ये मालाची प्रचंड आवक झाल्यामुळे कुठे ना कुठे थोडीशी बाजारभाव खाली आलेले दिसले होते. पण काल आणि आजही साधारणतः 5 ते 7 रुपयापर्यंत पाचव्या आणि चौथ्या राशीचे जे माल आहेत म्हणजे गोटी आणि गोटीच्या वरचा माल जो आहे त्यांनी चांगल्या पद्धतीचा करंट जो आहे तो मार्केटमध्ये पकडलेला दिसून आलेला आहे. त्याचबरोबरीने हलके माल जे आहेत ते हलक्या मालाची रेंजही जर आपण बघितली या ठिकाणी आपण पुढे बघूयात. एकदमच हलके माल आहेत ते हलके माल हा साधारणतः हा माल 19 रुपयाचा आहे, तो 19 रुपयांनी हा माल गेलेला आहे. त्याच्या वरचा जो माल आहे मीडियम साईज हा 33 रुपयांनी गेलेली आहे आणि त्याच्या वरचा जो आहे हा 47 रुपये जो आहे हा माल गेलेला आहे. आणि जो त्याच्यातला एक नंबर सगळ्यात मोठी साईजची होती ती 55 रुपयांनी हा माल जो आहे तो गेलेला आहे. या ठिकाणी शेतकरी बांधव बघू शकतात की सर्व पद्धतीचा माल जो आहे तो मार्केटमध्ये विक्री होतो आहे. चिट्टे पडलेली बारीक जी गोटी आहे ती साधारणतः 24 रुपये, एकदम बारीक गोटी आहे, 50 ग्रॅम 60 ग्रॅमच्या दरम्यानची. आणि डागी पडलेला माल आहे तो साधारणतः 24 रुपयांनी गेलेला आहे. त्याच्या वरचा जो माल आहे साधारणतः या ठिकाणी तुम्ही साईज बघू शकता, हा 48 रुपयांनी हा माल जो आहे तो गेलेला आहे. याच्यात सुका प्लेग डांबऱ्या आणि या ठिकाणी माल बघू शकता तुम्ही, 48 रुपयांनी गेलेला आहे. बांधवांना माझी विनंती असेल, एकदा मोकळ्या हाताने मार्केटला या, आपल्या मालाच्या क्वालिटीनुसार तो माल काय रेंजमध्ये मार्केटला विकला जातोय तो नक्कीच आपण माहिती करून घ्या. आणि आपल्या सर्वांना माहिती आहे की फ्रुटेक्स डाळिंब मार्केटमध्ये सर्वात जलद OTP, एकदा OTP टाकून आपल्या खात्यात पेमेंट जमा करणारं महाराष्ट्रातील एकमेव डाळिंब मार्केट म्हणजे फ्रुटेक्स डाळिंब मार्केट आहे. तर या आणि नक्कीच आम्हाला आपल्या सेवेची संधी द्या. खूप खूप धन्यवाद.